बालगंधर्व रंगमंदिर हे पुण्यनगरीचे सांस्कृतिक वैभव आहे. या वास्तूचा वर्धापन दिन दरवर्षी साजरा केला जातो. यंदा भव्य दिव्य स्वरूपात हा वर्धापन दिन चोवीस जून ते सव्वीस जून या कालावधीत संपन्न होणार आहे. या तीन दिवसीय महोत्सवात विविध कला प्रकारातील कलाविष्कार सादर होणार आहेत.
बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. चोवीस जून रोजी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेत्री लीला गांधी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्याचवेळी संगीत नाटक विभाग, गद्य नाटक विभाग तसेच सामाजिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सन्मान बालगंधर्व गौरव पुरस्कार प्रदान करून होणार आहे. या महोत्सवात उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, अभिनव बेर्डे, देवयानी बेंद्रे, नम्रता दास, पूजा पुरी हे नामवंत कलाकार देखील आपले योगदान देणार आहेत. या महोत्सवाची सुरुवात चोवीस जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता अंजली राऊत यांच्या गणेश वंदनेने होणार आहे. संगीत नाट्यप्रवेश कविवर्य सुरेश भट यांच्या गझलांचा कार्यक्रम, शब्दप्रभू जगदीश खेबुडकर यांच्या गीतांचा कार्यक्रम सादर होणार आहे. संध्याकाळी व्यावसायिक नाटकांवर चर्चासत्र होणार आहे, ज्यामध्ये विशेष आमंत्रित ज्येष्ठ दिग्दर्शक विजय केंकरे, चंद्रकांत कुलकर्णी आणि सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले असणार आहेत. दुसऱ्या दिवशी पंचवीस जून रोजी सकाळी एकपात्री तसेच कलावंतांच्या दहावी बारावी उत्तीर्ण पाल्यांचा सत्कार समारंभ होणार आहे. त्यानंतर फक्त महिलांसाठी लावणी महोत्सव असणार आहे. स्त्री आज कितपत सुरक्षित या ज्वलंत विषयावर चर्चासत्र संध्याकाळी होणार आहे, ज्यामध्ये अंजली दमानिया, दीपाली सय्यद, रुपाली चाकणकर, तृप्ती देसाई सहभागी होणार असून मुलाखतकार नम्रता वागळे या असणार आहेत. संध्याकाळी लोकसंगीताचा कार्यक्रम होणार असल्याचं मेघराज राजे भोसले यांनी सांगितलंय.
नमस्कार. बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून गेली सतरा वर्ष पुण्यातील सर्वांचं आवडतं असं नाट्यमंदिर, रंगमंदिर, बालगंधर्व रंगमंदिर याचा वर्धापन दिन कलावंतांच्या वतीने साजरा केला जातो. एखाद्या वास्तूचा वर्धापन दिन आणि रंगमंचाचा वर्धापन दिन सादर करणं हे पुण्यातील एकमेव उदाहरण आहे असं मला वाटतं. नेहमीच भरगच्च अशा कार्यक्रमांनी आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम सादर केला जातो. यावर्षी सत्तावन्नावा वर्धापन दिन अनेक उपक्रमातून, अनेक कार्यक्रमातून साजरा केला जाणार आहे. दिनांक चोवीस जून, पंचवीस जून, सव्वीस जून रोजी अनेक कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणार आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत वेगवेगळ्या विभागातील कला या माध्यमातून साध्य केल्या जातील. खास करून महिलांसाठी लावणी महोत्सव, महाराष्ट्राची लोकधारा, विविध परिसंवाद याचंही आयोजन आहे. त्याचबरोबर व्याख्यान आहे चांगली, रात्री संगीत रजनी आहे, सकाळी आठ वाजता कराओके गीतांचा कार्यक्रम होणार आहे.
याचबरोबर या कार्यक्रमाबरोबर हे सर्व कार्यक्रम पुणेकर आणि महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी विनामूल्य असे असणार आहेत. या कार्यक्रमाबरोबरच या विविध कलाक्षेत्रात काम करणाऱ्या शंभरपेक्षा जास्त कलावंतांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो. त्याचबरोबर कलावंतांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या वेगवेगळ्या विभागातील इतर व्यक्तींना आम्ही विशेष सन्मान देऊन सन्मानित करतो. अतिशय देखणा आणि भरगच्च असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होणार आहे. पुण्यातील कलाकारांच्या दृष्टीने मोठे स्नेहसंमेलन असतं. आपण सर्वांनी दिनांक चोवीस जून ते सव्वीस जून रोजी बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे नक्की या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहा. आपल्या हे सर्व कार्यक्रम विनामूल्य आहेत. सर्वांनी याचा आस्वाद घ्या.